नमस्कार मित्रांनो, आपण अ, भाजीपाला मार्केट नारायणगाव आवारात आलेलो आहे. आज अ, मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस. तर अ, आज भाजीपाला अ, सगळा शेडमध्ये ठेवलेला आहे शेतकऱ्यांनी, अ, कारण अ, पाऊस चालू असल्यामुळं बाहेर काय ठेवलेलं नाही आहे. तर अ, आज अ, धन्याची आवक अ, थोडी जमतेमच आहे. त्यानंतर मेथीची आवक पण अ, कमीच आहे. शेपूची आवक काही दिसत नाही आहे. तर अ, आपला Yash Meher न्यूज हा चॅनल सर्व शेतकरी बांधवांनी सबस्क्राईब करा आणि आपल्या बाकीच्या शेतकरी मित्रांना अ, आपले श चॅनलची लिंक शेअर करा. चला आपण अ, आपला LIVE बीट पाहण्यासाठी जाऊया.
साठ साठ सोळाशे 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 पंचवीस सोळा पंचवीस एकावन्न सोळा एकावन्न सोळा एकावन्न सोळा एकावन्न सोळा एकावन्न सोळा एकावन्न सतराशे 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 हा सतरा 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 एकावन्न अठराशे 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 कचेरी.
धनेचा बाजारभाव अठराशे एक झालेला आहे शंभर जुड्यांसाठी.
एक तेराशे तेराशे तेरा चौदाशे अकरा एकावन्न पंधराशे एकावन्न साठ सोळाशे सोळा सतराशे अकरा एकावन्न अठराशे अठरा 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 किरण पिंगळे.
अठरा अठरा मेथीचा बाजारभाव झालेला आहे.
सतराशे आठ रोडे.
अठरा अठरा मेथीचा बाजारभाव झालेला आहे.
घे ना इथं, घे ना.
सतराशे चला चला सतराशे सतरा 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 चालली.
तुला काय इथं घ्यायला कोण नको म्हटले का?
सतरा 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 इकडे वकील राहिले अजून.
द्या त्याला, द्या.
सतरा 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 किरण पिंगळे.
ते माझं वकाले वाले.
मेथीचा बाजारभाव सतरा सतरा झालेला आहे.
पाचशे पाचशे एकावन्न अकरा अकरा एकावन्न एकावन्न अकरा एकावन्न बाराशे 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 बारकुमळे. धन्यवाद.
बाराशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे. छोटी गड्डी आहे. धन्यवाद. लिलाव संपलेले आहेत. आज आवक जास्त असल्यामुळं बा मालाला बाजारभाव चांगला मिळालेला आहे. आणि आपला जो Yash Meher नावाचा चॅनल आहे, सर्वांनी सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन दाबून अ, सर्वांना शेअर करा ही विनंती. धन्यवाद.
तेरा तेरा एकावन्न तेरा एकावन्न चौदाशे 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 किरण पिंगळे. चला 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 चला. एक अकरा अकरा एकावन्न साठ साठ सत्तर अकराशे अकरा बाराशे बारा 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 एकावन्न साठ बारा साठ तेराशे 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 किरण पिंगळे. चला चला.
ए गणेश, पुरवठा किती वाटलं?
आखी मोकळी करा.
सातशे एक, सातशे एक, आठशे एक, अकरा, आठशे अकरा, पंचवीस, पंचवीस, एकावन्न, साठ, साठ, सत्तर, ऐंशी, नऊशे एक, अकरा, पंचवीस, पंचवीस, एकावन्न, साठ, साठ, सत्तर, ऐंशी, ऐंशी, नव्वद, एक हजार एक, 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 अकरा, पंचवीस, पंचवीस, तीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, अकरा, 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 पंचवीस, एकावन्न, साठ, साठ, सत्तर, सत्तर, ऐंशी, नव्वद, बाराशे, बारा, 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 पंचवीस, तीस, तीस, एकावन्न, एकावन्न, साठ, सत्तर, तेराशे, तेराशे, तेरा, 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 पंचवीस, पंचवीस, तेरा, पंचवीस, तेरा, पंचवीस.
धन्याचा भाव तेरा पंचवीस झालेला आहे.
चला पाचशे एक, पाचशे एक, सातशे एक, अकरा, सातशे अकरा, पंचवीस, सातशे पंचवीस, तीस, एकावन्न, एकावन्न, साठ, आठशे अकरा, आठशे अकरा, पंचवीस, एकावन्न, नऊशे एक, अकरा, एक हजार एक, अकरा, अकराशे एक, अकरा, बाराशे एक, बारा, एकावन्न, तेराशे एक, तेरा, एकावन्न, एकावन्न, तेरा, एकावन्न, तेरा, एकावन्न, साठ, तेरा, साठ, सत्तर, सत्तर, ऐंशी, तेरा, ऐंशी, चौदाशे, चौदा, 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 पंचवीस, तीस, पंधराशे, पंधराशे, पंधरा, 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 पंचवीस, पंचवीस, पंधरा, पंचवीस, पंधरा, पंचवीस, तीस, तीस, चाळीस, चाळीस, पंधरा, चाळीस, एकावन्न, एकावन्न, पंधरा, एकावन्न, पंधरा, एकावन्न, पंधरा, एकावन्न, पंधरा, एकावन्न, साठ, पंधरा, साठ, पंधरा, साठ, पंधरा, साठ, सोळाशे, सोळा, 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 सोळा.
अकरा. तीस. अकरा. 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 ऐंशी. अकरा. तीस. अकरा.
धन्याचा बाजारभाव सोळा सोळा झालेला आहे.
पंधराशे एक, पंधराशे एक, पंचवीस, एकावन्न, साठ, सोळाशे, सोळा, सतराशे, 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 सतरा, एकावन्न, साठ, अठराशे, अठरा, एकावन्न, साठ, अठरा, साठ, अठरा, साठ, अठरा, साठ, अठरा, साठ.
अकरा. सोळाशे.
अठराशे साठ धान्याचा बाजारभाव झालेला आहे.
साठ, सोळाशे एक, सतराशे एकावन्न, सतरा, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, ऐंशी, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, कोकणे.
धान्याचा बाजारभाव अठराशे झाला शंभर जोड्यांसाठी.
अकरा, अकराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, एकावन्न, एकावन्न, साठ, साठ, तेराशे एक, तेरा, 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 एक.